तुमचा मुचा जागर दीप.
साहित्य जागर निर्मित जागरदीप श्राव्य दिवाळी अंक दोन हजार पंचवीसच्या काव्यज्योत या सदराच्या तिसऱ्या भागात मी स्वप्निल वाघमारे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो, नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो, जगण्याचे विरती धागे संसार फाटका होतो. मित्रांनो, स्त्री जन्माला येते आणि तिच्या आयुष्यामध्ये अनेक नात्यांची सुरुवात होते. सर्वप्रथम ती आईवडिलांची मुलगी असते, भावाची बहीण होते, लग्नानंतर नवऱ्याची बायको होते, मुलाची आई होते, नातवाची किंवा नातीची आजी होते. प्रत्येक नातं ती फार मोठ्या जबाबदारीने पार पाडत असते. म्हणतात ना, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक बाईचा. स्त्रियांवर गाणी कविता लिहिणारे भरपूर आहेत हो, पण तिचं अंतर्मन समजून घ्यायला हवं. तिची अशी काय अपेक्षा असते? तिनं दिवसभर कष्टानं केलेल्या स्वयंपाकाचं कौतुक व्हावं एवढीच तिची माफक अपेक्षा असते. स्वयंपाक किती छान झालाय हो अशी दाद मिळताच तिनं दिवसभर केलेल्या कष्टाचं चीज झाल्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर विलसतो. संध्याकाळी थकून भागून आलेल्या नवऱ्याला हातात चहा पडताच चहा किती फक्कड झालाय ग असं म्हणताच तिच्या चेहऱ्यावर जो आनंद विलसतो ते वाचण्याचं भाग्य वेदांचा अभ्यास करणाऱ्यालाही कदाचित मिळणार नाही. स्त्रीचं असं अंतर्मन उलगडवून दाखवणारी कवयित्री साधना गायकवाड यांची कविता आता आपण ऐकूया त्यांच्याच आवाजात.
सहवासाची ओढ. मनाची ओढ जशी चांदण्यांशी बोलते, डोळ्यांतली आस त्याच्या सहवासाला शोधते. मनाची ओढ जशी चांदण्यांशी बोलते, डोळ्यांतली आस त्याच्या सहवासाला शोधते. दिवस संपला की हृदयाची व्यथा वाढते, तो घरी आल्यावरच तिचं जगणं उजळते. दिवसभर ती कामात गुंतते, घराला आपल्या हातांनी सजवते. साऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवते, पण मनात मात्र त्याचीच आस साठवते. तोही दिवसभर कामात हरवलेला, तोही दिवसभर कामात हरवलेला, ऑफिसमध्येच दिवस अडकलेला. मनाने थकलेला, वेळेने बांधलेला, तिच्या आठवणीतच हृदय गुंतलेला. संध्याकाळ होताच दाराकडे पाहते, संध्याकाळ होताच दाराकडे पाहते, त्याच्या येण्याच्या क्षणांवरच जीव लावते. बोलला नाही तरी चालेल मला, फक्त घरात असावा तोच पुरे मला. घरात कितीही माणसे असली तरी, तिच्या मनाची पोकळी न भरली तरी. कॉफीचे कप वाट त्याची पाहतात, कॉफीचे कप वाट त्याची पाहतात, एकटी कॉफी पिऊ नकोस जणू असेच तिला सांगतात.
तो येतो थकलेला जेवून झोपतो. तो येतो थकलेला जेवून झोपतो आणि ती जागीच शब्दांशी लढते. डोळ्यांतून झोप पळून जाते, मन त्याच्या क्षणांचीच वाट पाहते. तिला नको दागिने, नको मोठा मान. तिला नको दागिने, नको मोठा मान, फक्त हवे थोडेसे त्याचे दोन कान. त्याच्या उपस्थितीतच जगणे फुलते, त्याच्या सहवासातच तिचे जीवन खुलते. त्याच्या श्वासातच तिचा श्वास दडलेला, त्याच्या श्वासातच तिचा श्वास दडलेला, त्याच्या सहवासातच तिचा आनंद जपलेला. उशिरा आला तरी तिला हवे त्याचे अस्तित्व, उशीर आला तरी तिला हवे त्याचे अस्तित्व, त्याच्या उपस्थितीतच तिचे जगणे पूर्णत्व, त्याच्या उपस्थितीतच तिचे जगणे पूर्णत्व.
मित्रांनो, आपला हा भारत देश विविधतेने नटलेला आहे. आपल्या देशात जवळपास छत्तीस राज्य आहेत. प्रत्येक राज्याची संस्कृती वेगळी, प्रत्येक राज्याची रीती परंपरा वेगळी, प्रत्येक राज्याची खाद्य संस्कृती ही वेगळी आणि कलाप्रकारही वेगळा. परंतु या सर्व गोष्टींना एकसंध ठेवते ती भारतीय विचारसरणी. जगात आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करणारा मग तो कोणीही असो, खेळाडू असो, राजकारणी असो, समाजकारणी असो वा उद्योजक असो, तो महाराष्ट्राचा असो, पंजाबचा असो, उत्तर प्रदेशचा असो, बिहारचा असो वा काश्मीरचा असो, तो स्वतःची ओळख भारतीय म्हणूनच सांगतो. या देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला तो भारताचा नागरिक असल्याचा जाज्वल्य अभिमान आहे. ऐकूया कवयित्री संगिता घुले यांची मी भारतीय कन्या ही कविता त्यांच्याच आवाजात.
मी भारतीय कन्या. प्रणाम इथल्या मातीला अन नमन गंगेच्या पाण्या. जात धर्म मज नका विचारू, मी भारतीय कन्या. आहे भारतीय कन्या, मी तर भारतीय कन्या. मीच जानकी, मी सावित्री, मीच वीर पद्मिनी. मी जिजाऊ, मी अहिल्या, मी झाशीची राणी. मी कल्पना, मी स्वरलता, मी मिर्झा सानिया. मी भारतीय कन्या, आहे भारतीय कन्या, मी तर भारतीय कन्या. मी पंजाबी, मी बंगाली, मी गुजराती बहिणा. मी इंदौरी, मी काश्मीरी, मी मराठी मैना. मी मिस इंडिया विश्वसुंदरी, मीच खरी लावण्या. मी भारतीय कन्या, आहे भारतीय कन्या, मी तर भारतीय कन्या.
समजू नका मज साधी भोळी, मी महाशक्तिशाली. दुष्ट शत्रूला ठेचणारी मी दुर्गा मी काली. मुठीत माझ्या ताकद भारी, बदलीन सारी दुनिया. मी भारतीय कन्या आहे भारतीय कन्या, मी तर भारतीय कन्या आहे भारतीय कन्या.
मित्रांनो, लहानपणापासून आपण नागरिकशास्त्रामध्ये शिकत आलो आहोत की भारत हा सगळ्यात मोठी लोकशाही असलेला देश आहे. इथे अस्तित्वात असलेल्या विविध विचारसरणींना एकसूत्रपणे बांधून ठेवणारं संविधान आपल्या देशात अस्तित्वात आहे. सर्व धर्म समभाव हा आपल्या संविधानाचा गाभा आहे. कायद्यापुढे सगळे समान हे तत्व आपली लोकशाही मानते. परंतु या संविधानाची पर्यायानं लोकशाहीची होळी करू पाहणारी आणि मध्ययुगीन परिस्थिती पुन्हा प्रस्थापित करू पाहणारी विचारसरणी आज आपल्या देशात काही लोकांच्या मनात जोर धरू पाहत आहे. आपल्या या संविधानावर, पर्यायानं लोकशाहीवर आघात होत असताना कोणता भारतीय नागरिक ते सहन करू शकतो? कवी देवेन सोनार यांची ही कविता याच प्रकारची खदखद व्यक्त करते. ऐकूया देवेन सोनार यांची आम्ही भारताचे लोक ही कविता त्यांच्याच आवाजात.
आम्ही भारताचे लोक. वही आणि पुस्तक म्हणजे मानवसाठी कचरा. व्हावा कसा डोक्यामधल्या भावनांचा निचरा? जे काही बोलतात हे सगळं कसं सफेद झूट. काहींना कशी अशी कायद्यातून सरळ सूट. अनुच्छेद पंधरा म्हणे भेदभाव नाकारतो, धर्म वर्ण जात लिंग पाहणार नाही म्हणतो. मग पंचायत असली जरी महिलांसाठी राखीव, तरी सरपंचाची जागा तो बाप्या का घेतो? कालच होता वाचत मानव नाही अच्युत कोणी, आणि कामवाल्या ताईला तरीही वेगळ्या ग्लासात पाणी. कुणी टीचर सांगत होत्या कायद्यापुढे सगळे समान, मग एकाला तरीही तुरुंगवास आणि दुसऱ्याला निबंध लिहिण्याचा मान. अभिव्यक्ती हा अधिकार तुमचा, बोलायला कसले घाबरता? म्हणे आमचं फक्त गुणगान करा, त्यांच्या करा वार्ता. फुटपाथवरच्या राजूकडे पांघरायला साधी शाल नाही. जगणं म्हणजे प्रतिष्ठेचं ही म्हणे लोकशाही. मानव सारे पाहत असतो मंदिर मस्जिद घडताना, बारा वर्षांच्या चिमुकल्याला वेटर म्हणून फिरताना. शाळेबाहेर प्रिया भेटली आंखों में लेकर नमी, कल स्कूल आएंगे नहीं पैसे की है कमी. हे सगळं पाहून म्हणायचं वंदे मातरम जोराने.
झेंड्यापुढे अश्रू लपवून टाळ्या पिटायच्या जोराने. हो, खूप बदललाय हो देश, पण बदल अजून संपलाय का? संविधानाचा शब्दांशब्द अजून खरा ठरलाय का? निष्ठा आमची संविधानाशीच, घ्या की भूमिका चोख. मग खुशाल म्हणा कंठरवाने, आम्ही भारताचे लोक.
तुमचा मुचा जागर दीप.